नमस्कार मंडळी, अल्पावधीतच लोकप्रिय झालेली सुप्रसिद्ध मालिका म्हणजे तुला शिकवीन चांगला धडा. या मालिकेतील सगळेच कलाकार एक से बढकर एक आहेत. या मालिकेतील भुवनेश्वरी या पात्राने तर प्रचंड दरारा आणि दबदबा निर्माण केला. हे पात्र कविता मेढेकर यांनी साकारले आहे. तर अक्षरा आणि अधिपतीच्या जोडीने तर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. तसेच मालिकेत चारुहास हे पात्र स्वप्नील राजशेखर यांनी साकारले आहे. मात्र मालिकेदरम्यानच स्वप्नील राजशेखर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या AJ Marathi news चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. आज पंचवीस डिसेंबर नाताळचा दिवस. हा दिवस दिवस चारुहास म्हणजेच स्वप्नील राजशेखर यांच्या आयुष्यात खूप मोठं दुःख देऊन गेला आहे. यावर स्वप्नील राजशेखर यांनी आज एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. स्वप्नील राजशेखर यांचे वडील म्हणजे ज्येष्ठ दिवंगत अभिनेते राजशेखर यांचे पंचवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी त्यांचे निधन झालं. आज त्यांना जाऊन एकोणीस वर्ष पूर्ण झाली आहेत. वडिलांच्या आठवणीत भावूक होत स्वप्नील राजशेखर यांनी भावूक पोस्ट शेअर करत आपल्या दुःखद भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणाले की, आज एकोणीस वर्ष झाले आमचा सांता आमच्यातून जाऊन. काळ सरत राहिला, वर्ष उलटत राहिली, आयुष्य पुढे सरकत राहिलं, सुखदुःख येत राहिली. पण पंचवीस डिसेंबर हा दिवस उगवला की आजही पोटात गोळा येतो. तसेच आयुष्यात वडिलांच्या खड्ड्याची लगेच जाणीव होते. तो भरलाही नाही आणि कधी भरणारही नाही. राजशेखर हे नव्वदच्या दशकातील ज्येष्ठ कलाकार होते. हिंदी तसेच मराठीत त्यांनी एक से बढकर एक भूमिका साकारल्या आहेत. खलनायक कसा असावा हे त्यांनी दाखवून दिलं. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news चॅनेलद्वारे दिवंगत अभिनेते राजशेखर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.